BARAMATI च्या विमान अपघातात 5 व्यक्तींचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती समोर आली होती. मात्र त्या विमानात दादा नव्हतेच, दादा जिवंत आहेत अशी एक धक्का देणारी बाब पुढे येते. 28 जानेवारी रोजी BARAMATI त एक विमान अपघात झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. अजितदादांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आणि सगळ्यांना पहिला मोठा धक्का बसला. पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाहीये. आज सकाळी अचानक एक अशी माहिती समोर आली जी या संपूर्ण प्रकरणालाच वेगळं वळण देतेय. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. अपघात होण्याच्या अवघ्या 10 मिनिटं आधी दादांनी एका व्यक्तीला फोन कॉल केल्याची कॉल रेकॉर्डिंग समोर आली आहे. त्या रेकॉर्डिंगमध्ये दादा घाबरलेले नाहीयेत, उलट काळजी करू नका असा शब्द ऐकू येत असल्याचा दावा केला जातोय. मग प्रश्न असा आहे की जर दादांचा अपघातात मृत्यू झाला नसेल तर हा फोन नेमका कुणी केला? याच ठिकाणी दुसरा मोठा संशय उभा राहतो. विमानात 5 जण होते असं सांगितलं गेलं, पण नंतर कागदपत्रात 6 जणांची नोंद सापडली. मग 6वा प्रवासी कोण होता? तो नेमका व्यक्ती कुठं गेला? ते दादा तर नव्हते ना? ना गावकर यांना विमान कोसळताना हवेत काहीतरी वेगळं पॅराशूट सारखं दिसल्याचा दावा केलाय. पायलटच्या पत्नीनं माझा पती जिवंत आहे असा थेट दावा केल्यानं संशय आणखी वाढलाय. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे ज्या विमानतळावरून दादा मुंबईला निघाले होते तिथली CCTV footage अजूनही समोर आलेली नाहीये. घड्याळावरून मृतदेह ओळखण्यात आलं असं सांगितलं गेलं, पण इतक्या भीषण आगीत घड्याळ कसं सुरक्षित राहिलं? हा अपघात होता की काहीतरी वेगळंच? दादा जिवंत आहेत का? दादा परत येणार आहेत का? की ही फक्त अफवा आहे की दाबून टाकलेलं सत्य? सगळे पुरावे, दावे आणि ती धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग या विशेष व्हिडिओमध्ये जाणून घ्या. संपूर्ण सत्य व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. BARAMATI च्या विमान अपघातामध्ये ज्या व्यक्तींचा मृत्यू झाल्याचं सांगितलंय त्या विमानात दादा नव्हतेच अशी एक धक्कादायक माहिती आता समोर येते. त्यामुळे या विमान अपघातामागचं दाबून ठेवलं गेलेलं सत्य हळूहळू उघडं होऊ लागलंय. अपघात होण्याच्या अवघ्या 10 मिनिटं आधी दादांनी एका व्यक्तीला फोन केला होता असा दावा केला जातोय. ज्या व्यक्तीनं माध्यमांसमोर येऊन कॉल रेकॉर्डिंग ऐकवली असून त्या रेकॉर्डिंगमध्ये दादा नेमकं काय बोलले हे समोर आलंय. कालपर्यंत एका प्रकरणात वेगवेगळे दावे आणि शक्यता वर्तवल्या जात होत्या, मात्र एका कॉल रेकॉर्डिंगमुळे संपूर्ण चित्रच बदलल्याचं दिसतंय. कारण या रेकॉर्डिंगमुळे अशी शक्यता पुढे येते की अजितदादा अजूनही जिवंत आहेत आणि त्यांना लपवण्यात आलंय. सोशल मीडियावर आणि सर्वसामान्य लोकांमध्ये या चर्चा अधिकच रंगू लागल्यात. मग खरंच दादा जिवंत आहेत का, असा प्रश्न अनेक जण उपस्थित करतायत. काही लोक असंही म्हणू लागलेत की अपघात BARAMATI त दाखवण्यात आलेल्या विमानात दादा नव्हते, यामुळे सर्वत्र अजितदादा परत येणार अशा चर्चांना वेग आलाय. याबद्दलचा एक महत्त्वाचा रिपोर्ट येणं बाकी आहे. ब्लॅक बॉक्स ज्यावेळी आता खोलण्यात येणार आहे त्या ब्लॅक बॉक्समध्ये काय माहिती समोर येणार आहे, काही ही जी माहिती आहे ती सूत्रांमार्फत आणि संशयित लोकांची जी आहे चर्चा त्यांच्या मार्फत आली आहे.
पण आजपर्यंत अजितदादा जिवंत असल्याचा कुठलाही अधिकृत पुरावा समोर आलेला नाहीये. अधिकृतपणे दादांवर अंत्यसंस्कार झाले असून सरकारनं तपास सुरू असल्याचं स्पष्ट केलं. इथे एक गोष्ट स्पष्ट करणं गरजेचं आहे की ही सर्व माहिती सोशल मीडियावरील दावे, चर्चा आणि समोर आलेल्या काही पुराव्यांवर आधारित आहे. या व्हिडिओचा आणि चॅनलचा काही संबंध नाहीये. तुमची यावर प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.